राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि लोकनेते महर्षी बाळासाहेब पवार यांच्या स्मृतीस प्रथम मी अभिवादन करतो. महर्षी लोकमहर्षी असलेले बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने ही व्याख्यानमाला या ठिकाणी संपन्न होत आहे. या व्याख्यानमालेचं हे पहिलं वर्ष आणि या पहिल्या वर्षाचं <clears throat> दुसरं पुष्प यासाठी गुंफण्यासाठी महाराष्ट्र धर्म वाढवावा या विषयावर व्याख्यान देण्यासाठी खास पुण्याहून आपल्या कन्नड शहरामध्ये उपस्थित असलेले दैनिक लोकमतचे संपादक, व्याख्याते, लेखक असलेले आदरणीय श्री संजय आवटे सर, व्यासपीठावर उपस्थित इथं सर्व मान्यवर, कन्नड शहरातील आपण सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, मुळात अध्यक्षांनी खूपच कमी बोलायचं असते आणि त्यात व्याख्यानमालेच्या अध्यक्षांना तर अगदी अगदी कमी बोलायचं असते, पण तरी एक महाराष्ट्र धर्म वाढवावा भिंगारे सरांनी खूप चांगलं बीज भाषण केल्यासारखं त्यांनी या ठिकाणी मांडणी केलेली आहे. महाराष्ट्र धर्म वाढवत असताना जसे त्यांनी म्हटलेले आणि सरसुद्धा मांडतील की थोरा मोठ्यांची शिकवण असेल, संत परंपरा जी आहे या संत परंपरामध्ये ग्रंथ परंपरासुद्धा आहे. हे सार्वजनिक वाचनालय मी तुमच्या कन्नड वासियांचा मला हेवा वाटतो की असं सर्वांग सुंदर वाचनालय पूर्ण महाराष्ट्रसुद्धा मिळणार नाही, इतकं सर्वांग सुंदर आपल्या सर्वांच्या सेवेत आहे. आता या विभागाचा मी प्रमुख आहे, जवळपास चार हजार ग्रंथालय बघते. अगदी आम्हाला केव्हाही जर दाखवायचं म्हटलं ग्रंथालय कसं असते, परिपूर्ण ग्रंथालयाची व्याख्या कुठं, तर ती व्याख्या इथं बाळासाहेब पवार वाचनालयामध्ये येऊन थांबते. मग अशा वाचनाच्या माध्यमातून हे असे विभिन्न कार्यक्रम घेतले जात असताना हा आजचा विषय या ठिकाणी मान्य करत असताना मला या निमित्तानं आपल्या सर्वांना एक आव्हानसुद्धा करावं असं वाटतं की महाराष्ट्र धर्म वाढत असताना आपण सर्व परंपरा पाळतो, संतांची परंपरा असताना आपल्या ग्रंथांची परंपरासुद्धा पाळणं अत्यंत आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे आजच्या या सोशल मीडियापासून आपण जो वाचक थोडासा दूर जात आहे यासाठी आपण आपल्या परिवारामध्ये एक सामूहिक वाचन, आपण आपल्या जो परिवारातील लहान मुलं असतात ते अनुकरणशील असतात, त्यांच्यासाठी आपण स्वतःनी पुस्तक वाचावं अशी सुंदर अशी ग्रंथालय आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे, त्याचा आपण निश्चित लाभ घ्यावा. या निमित्तानं आपल्या सर्वांना असं हे आवाहन करू इच्छितो. आणि सरांनी आता पूर्ण ग्रंथालय बघितलं आणि लगेच त्यांच्यातील एक शिक्षक जागा झाला आणि त्यांनी तिथल्या ब्लॅकबोर्ड म्हणतात नाही आता, आता व्हाईट बोर्ड, व्हाईट बोर्डवर त्यांनी लगेच एका पुस्तकावर, पुस्तकाच्या महत्त्वावर एक चांगला त्यांनी शेरसुद्धा लिहिला. तर तसाच एक शेर मी सांगून माझी या ठिकाणी रजासुद्धा घेतो की पुस्तकांचं महत्त्व, आपण जे वाचक असतील, लेखक असतील, त्यांच्या बाबतीत एक सांग शेर आहे की हम तो मरकर भी रहेंगे किताबों में जिंदा, हम तो मरकर भी रहेंगे किताबों में जिंदा, गम तो उनका है जो गुजर जाते हैं वो गुजर जाते हैं. अशा वेळेस पुस्तकाच्या स्वरूपात आपल्याला, पुस्तकाच्या वाचकांच्या आपल्या स्वरूपात आपण ही चळवळ, हा महाराष्ट्र धर्मातला एक आणखी महत्त्वाचा धर्म तो म्हणजे वाचक धर्म, ग्रंथधर्म हा वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं. या निमित्तानं मी या व्याख्यानमालाच्या माझ्या अध्यक्षाच्या तर ही भूमिका अधिक म्हणजे आपला वेळ न घेता मी या वाचनालयाच्या सर्वांगीण यशस्वीतेसाठी पुढील वाचनासाठी शुभेच्छा देतो आणि अध्यक्ष म्हणून माझा पूर्ण वेळ आणि आवटे सरांना विनंती करतो की आपण सुद्धा या सार्वजनिक ग्रंथालय चळवळ असेल किंवा ग्रंथालयाच्या या एकूणच चळवळीच्या पाठी आपण भक्कम उभं राहावं ही विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.